मागच्या वर्षी सीमा हैदर आपल्या चार मुलांसह अवैधरित्या भारतात आली होती. ती सध्या ग्रेटर नोएडामधील सचिन मीणा या युवकाबरोबर राहत आहे. दोघांनी लग्न केलं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. C A A कायदा लागू केल्यामुळे आपल्याला आता भारतीय नागरिकत्व मिळण्यात मदत होईल, असे सीमा हैदरचे म्हणणे आहे. याबद्दल तिने पंतप्रधान मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे आभार मानले आहेत. भारत सरकारने नागरिकत्व दुरुस्ती कायदा लागू केला आहे. या कायद्यामुळे आता मला नागरिकत्व मिळण्यातील अडचणी दूर होतील, असे सीमा हैदरचे म्हणणे आहे. दरम्यान शिवसेना उबाठा गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी एक्स अकाउंटवर पोस्ट टाकून यावर टोला लगावला आहे. सीमा हैदर कोणत्या गोष्टीचा आनंद व्यक्त करत आहे, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. C A A कायद्यानुसार पाकिस्तान आणि शेजारी देशांमधील ज्या अल्पसंख्याकांचा उल्लेख केला आहे त्यामध्ये सीमा हैदरच्या धर्माचा उल्लेख नाही. तसेच सीमा हैदर डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी भारतात आलेली नाही.